नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. चोवीस जुलै वार गुरुवार आणि उद्या आलेली आहे दीप अमावस्या. या अमावस्येला गटारी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते किंवा आषाढ अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते. पंचवीस तारखेला श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे आणि त्या अगोदर चोवीस तारखेला आषाढ अमावस्या असणार आहे. या दीप अमावस्येला खूप महत्त्व आपल्या वास्तुशास्त्रामध्ये दिलं जाते. याच दिवशी माता लक्ष्मीची पूजा करून श्रीहरी विष्णूचे आशीर्वाद प्राप्त करून घेतले जातात. म्हणून आषाढ महिन्यात येणारी ही अमावस्या अधिक फलदायी आणि पुण्यदायी म्हटली गेलेली आहे. या अमावस्येला गटारी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते. आपल्या जीवनातील नकळत कळत दुःख, दारिद्र्य, गरिबी आणि आपल्या जीवनातील जे काही शत्रू त्रास आहे ते निघून जाण्यासाठी या दिवशी दिवे लावून, निरांजन लावून, कणकीचे दिवे लावून ही दीप अमावस्या साजरी केली जाते. ही तिथी चातुर्मासातील पहिली आणि शेवटची अमावस्या आहे. यंदा आषाढ अमावस्या ही गुरुवारी चोवीस जुलै या दिवशी रात्रीपासून सुरू होणार आहे आणि दिवसभर हा सण आपल्याला साजरा करायचा आहे. दीप अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व दिवे जे आहे ते स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि कणकेच्या दिव्याने या दिव्याला ओवाळून घ्यायचा आहे. लहान मुलांचे औक्षण या दिव्याने करायचे आहे आणि तीन दिवस हा दिवा तुळशीजवळ लावायचा आहे. मुलांचे आयुष्य वाढावे, मुलांच्या अभ्यासात भरभरून प्रगती व्हावी, त्यांच्या जीवनामध्ये कोणतीही अडचण संकट न यावे, त्यांना धनप्राप्ती आणि यशप्राप्ती व्हावी यासाठी त्यांचे औक्षण केले जाते. कणकेचे दिवे जे आहे ते बनवल्यानंतर संध्याकाळी पूजा केल्यानंतर तर दुसऱ्या दिवशी या कणकेच्या दिव्याचं काय करायचं आहे, कुठे टाकायचे आहे तर पहा, आपण हे जे कणकेचे दिवे आहे ते खाल्ले तरीही चालेल किंवा एखाद्या गाईला खाऊ घातले तरीही चालेल किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली ठेवले तरीही चालेल, ज्यामुळे जे पितृदोष आहे, नकारात्मकता आहे, त्याचबरोबर आपल्या घरातील सर्व पितृदोष कायमचा दूर होत असतो. जर घरातील हे दिवे जे आहे एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकत असाल तर मुंग्या खात असतात. झाडाखाली टाकल्यानंतर हे जे मुंग्या आहे ह्या खाल्ल्यानंतर दिवे आपल्या जीवनातील कायमचा पितृदोष आहे तो हळूहळू कमी व्हायला लागतो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला दुपारी बारा वाजेच्या आत अशा ठिकाणी कावळ्याला एक नैवेद्य ठेवायचा आहे. कावळ्याला खाण्याकरिता अशी एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे. त्यामुळे आपल्या घरातील लागलेला जो कितीही प्रखर जुना पितृदोष असेल किंवा आपल्या घरामध्ये कोणतंही कार्य सफल होत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद होत असेल, नात्यामध्ये एकोपा राहिलेला नसेल किंवा भाऊ बहीण किंवा भावामध्ये एकोपा राहिलेला नसेल, सतत घरामध्ये सुख संपत्ती राहत नसेल किंवा घरात अखंड लक्ष्मी नांदावी, त्याचबरोबर घराची आणि मुलाची भरभरून प्रगती व्हावी, घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद निर्माण होत असेल, मुलाची आणि पतीचे वादविवाद होत असेल ते सुद्धा कमी होतील. जर घरामध्ये प्रखर पितृदोष असेल तर आईवडिलांचं पटत नाही, त्याचबरोबर भावाभावांचं पटत नाही किंवा मुलांचं आणि आपल्या पतींचं पटत नाही, सारखे घरामध्ये वादविवाद होणे याला प्रखर पितृदोष म्हटले जाते. कोणत्याही कामामध्ये अपयश येणे, अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये भरभरून यश न मिळणे, त्याचबरोबर हा उपाय केल्याने सोन्यासारखे तुम्हाला दिवस येऊ लागतील. असा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे हा तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, आषाढी अमावस्येचा प्रारंभ जो आहे तर तो चोवीस जुलै सकाळी सात वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि समाप्ती जी आहे तर ती पंचवीस जुलै सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी होणार आहे. या दिवशी तीन योग जुळून आलेले आहेत. सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, रवी योग आणि जे राहू काळ आहे तो सुद्धा या दिवशी असणार आहे. तर राहू काळ एक ते तीन वाजेपर्यंत राहणार आहे, म्हणून राहू काळामध्ये चुकूनही पूजाही करू नका. या दिवशी गुरुवार आल्याने हा दिवस महालक्ष्मीला अत्यंत प्रिय असल्यामुळे या दिवशी श्री हरिविष्णूची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी गुरुपुष्पामृत योग तयार झालेला आहे आणि शिववास योग सुद्धा सुरू झालेला आहे या दिवशी. म्हणून सकाळी साडेदहा वाजेपर्यंत ही पूजाविधी आपल्याला करून घ्यायची आहे. सकाळी उठून ब्रह्ममुहूर्तावर पूजा आपल्याला करायची आहे आणि एक ते बारा वाजेपर्यंत पूजाविधी करून घ्यायचा आहे. पहा, या दिवशी पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून हे दिवे लावले जातात. त्यामुळे घरात सुख समृद्धी प्राप्त होत असते. या दिवशी तर पिंडदान, तर्पण केले जाते किंवा एखाद्या नदीमध्ये जाऊन स्नान केले जाते किंवा घरामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल दोन थेंब, गोमूत्र दोन थेंब, त्याचबरोबर या पाण्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील संकट, नकारात्मकता दूर होतील. त्याचबरोबर तुळशीचं पान आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि ते पान आपल्याला स्वतः खाऊन घ्यायचं आहे, ज्यामुळे स्मरणशक्ती वाढत असते. या पाण्याने आपल्याला आंघोळही करून घ्यायची आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. या दिवशी चुकूनही अमावस्या आहे तर काळा रंग घालू नका, कारण या दिवशी तांत्रिक क्रिया जास्त केली जाते. याचा प्रभाव आपल्यावर न पडावा म्हणून चुकूनही काळ्या रंगाचे कपडे हे परिधान करू नका. पिवळ्या रंगाचे आवर्जून जी साडी आहे किंवा वस्त्र आहे तेच आपल्याला घालायचे आहे. त्याचबरोबर घरामध्ये शुद्ध जल घ्यायचं आहे. शुद्ध जल घेत असताना त्यामध्ये थोडंसं ग आपल्याला गंगाजल गोमूत्र टाकून सर्व घरामध्ये तुळशीच्या पाण्याने किंवा आंब्याच्या पाण्याने सर्व घरामध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. आपल्या मुख्य उंबरवट्यावर सकाळी आवर्जून हे पाणी शिंपडायचं आहे. असं म्हटलं जाते की अमावस्येच्या दिवशी आपल्या दारामध्ये जे आपले पित्र आहे ते पाणी पिण्यासाठी येत असतात, म्हणून हे पाणी शिंपडायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला अकरा आंब्याचा पाण्याचं तोरण लावायचं आहे. असं म्हटलं जाते की प्रत्येक लग्न कार्यामध्ये किंवा कोणत्याही कार्यामध्ये सफलता मिळावी त्यासाठी आंब्याचं तोरण हे बांधलं जातं. तिथे वास्तुदोष न राहावा, नकारात्मकता न राहावी त्यासाठी आंब्याच्या पानावर आपल्याला चंदनाच्या सहाय्याने स्वस्तिक हे किंवा एक चंदनाचा टिळा लावायचा आहे. सर्व पानावर मधोमध झेंडूचे फुले लावायचे आहे आणि त्यानंतर अकरा आंब्याचं तोरण हे आपल्याला मुख्य उंबरवट्यावर लावायचं आहे.
तुम्ही आदल्या दिवशी लावलं तरीही चालेल किंवा सकाळी लावलं तरीही चालेल. तर पहा, कावळ्याला ही वस्तू का खाऊ घालायची आहे? तर पहा, कावळा जो आहे या कावळ्याला आपल्या पितरांचं एक स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. ज्या घरामध्ये पिंडदान किंवा तर्पण केले जाते त्या घरामध्ये आई वडील गेलेले आहेत तर त्यांच्या नावानं आपण पान ठेवत असतो आणि एखाद्या कावळ्याला किंवा गाईला हे पान खाऊ घालत असतो. तेव्हा कावळा जो आहे हा आपला नैवेद्य आहे ठेवलेला, हा खातो की नाही हे संकेत कावळा दाखवत असतो. ज्यामुळे आपल्या घरामध्ये किती पितृदोष आहे किंवा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नाही, त्यामुळे कावळा हा जो नैवेद्य आहे हा नैवेद्य खात नाही. आणि जर आपल्या घरामध्ये शांतता हवी असेल, आपल्या घरामध्ये योग्य ठिकाणी नैवेद्य ठेवलेला असेल किंवा योग्य तो नैवेद्य आपल्या आई वडिलांना जो नैवेद्य आवडतो तो ठेवलेला असेल तर कावळा हा नैवेद्य आवर्जून खात असतो. पहा, कावळा जो आहे हा अशुभ आणि शुभ संकेत देत असतो. कधी कधी कावळा जो आहे तो आपल्यासोबत वैयक्तिक व्यवहार करत असतो. जर तुमच्या घरामध्ये किंवा दारामध्ये कावळा येऊन ओरडत असेल किंवा अशा पद्धतीने करत असेल तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी विघ्न येणार आहे व आपलं आयुष्य खूप कमी राहिलेलं आहे. या संकेतानुसार ओळखून घ्यायचं आहे की आपल्या घरातील कोणीतरी सदस्य जाणार आहे, याची जाणीव करून देत असतो कावळा. बरेच जणांच्या दरवाजात किंवा दारामध्ये कावळा ओरडत असतो. बरेच जणांना असं वाटते की कावळा ओरडल्यानंतर घरामध्ये पाहुणे येणार आहे असं बरेच जणांना वाटत असते. तर कावळा एकच संकेत देत नसतो तर अनेक संकेत आपल्याला देत असतो. कावळ्याचा व्यवहार आपल्याला भरपूर संकेत देत असतो. जर आपल्या घरातून कावळा एखादं धान्य किंवा चपाती किंवा भाकर खाऊन जात असेल तर आपल्याला ब्राह्मणांना भोजन दिल्या इतकं पुण्यफळ मिळत असते. जर कावळा आपल्या चोचाने माती काढताना आपल्याला दिसला तर नक्कीच तुम्हाला धनलाभ होणार आहे, याचं संकेत हे असते. जर तुम्हाला अनेक समस्या येत असेल, कर्ज भरपूर वाढलेलं आहे तर रस्त्याने जात असताना तुमच्याकडे पाहून जर कावळा ओरडत असेल तर तुमच्या जीवनातील जे संकट आहे किंवा टेन्शन आहे ते कमी होणार आहे, याचं संकेत हे असते. जर एखादा व्यक्ती चालत असताना जर अचानक कावळा येऊन डोक्यावर चोच मारत असेल तर ती व्यक्ती दीर्घकालीन आजाराच्या संबंधित बळी पडणार आहे. तर रात्री कावळा जर स्वप्नामध्ये आला तर स्वप्नामध्ये तुमच्या जर कावळा ओरडत असेल तर असं समजून घ्यायचं आहे की आपल्या घरामध्ये कोणीतरी सदस्य जाणार आहे, म्हणून तुमच्या स्वप्नामध्ये कावळा दर्शन तुम्हाला झालेलं आहे, म्हणून तुमच्या स्वप्नामध्ये कावळ्याचं दर्शन झालेलं आहे. म्हणून या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आवर्जून खाऊ घालायचे आहे, ज्यामुळे कोणताही पितृदोष असेल किंवा तुमच्या स्वप्नामध्ये तुम्हाला अनेक ठिकाणी असल्याचं प्रसंग कावळा येऊन स्वप्नामध्ये ओरडत असेल किंवा काही संकेत दाखवत असेल, जे काही विघ्न आहे, पितृदोष आहे ते कमी करण्यासाठी आपल्याला हा नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्य कसा ठेवायचा आहे चला तर जाणून घेऊया.
तर हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम सकाळी आपल्याला काय करायचं आहे, मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत. तर एखादा ग्लास इथे आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचे आहे किंवा वाटीभर घेतले तरीही चालेल. तर इथे आपल्याला शिळा भात बनवून घ्यायचा नाही, इथे आपल्याला ताथाच भात घ्यायचा आहे. कारण आपल्या पितरांना म्हणजे आजी आजोबा असेल किंवा आई वडील गेलेले असेल तर त्यांच्यासाठी आपल्याला हा नैवेद्य करायचा आहे. म्हणून हा उपाय करण्यासाठी आपल्याला नवीनच भात तयार करून घ्यायचा आहे. तर भात शिजवत असताना आपल्याला अळणी भात तयार करून घ्यायचा आहे. मीठ न टाकता हे भात असाच तयार करून घ्यायचा आहे. त्यामुळे सर्वात प्रथम आपल्याला अळणी भात शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे किंवा वाटी घेतली तरीही चालेल, द्रोण घेतलं तरीही चालेल. कारण हा भात आपल्या स्लॅबवर किंवा एखाद्या झाडाखाली ठेवायचा आहे. घरातील कोणत्याही सदस्याला या तांदूळाचा भात जो आहे हा बनवलेला आहे तर हा कोणाला खायला द्यायचा नाही. हा फक्त आपण नैवेद्य कावळ्याला ठेवणार आहोत त्यासाठीच बनवायचा आहे, तेवढाच बनवायचा आहे. म्हणून यासाठी पत्रवाळी आणावी, एखादं द्रोण आणलं तरीही चालेल. त्यानंतर या पातरवाळीवर आपल्याला मूठभर मूठभर भात ठेवायचा आहे. दोन मुले असेल तर दोन मुलासाठी दोन पातरवाळ्या इथे करायच्या आहेत. म्हणून या भातावर आपल्याला हा भात थंड झाल्यानंतर यावर काही वस्तू टाकायच्या आहेत. तर हा उपाय करत असताना आपल्याला काहीही बोलायचं नाही, कारण या भाताने आपण मुलांचा उतारा काढायचा आहे. कारण जेव्हा आपण एखादा उतारा काढत असतो त्यावेळेमध्ये कोणालाही बोलायचं नसते. जोपर्यंत हा उपाय होत नाही तोपर्यंत कोणालाही बोलायचे नाही. त्यानंतर या भातावर आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर या भातावर आपल्याला एक चमच आपल्याला दही टाकायचं आहे. त्यानंतर या भातावर आपल्याला हळदी आणि कुंकू टाकायचा आहे. त्यानंतर दक्षिण दिशेला हा भात आपल्याला ठेवायचा आहे, कारण दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांची दिशा म्हणून ओळखली जाते. एखादा स्टूल असेल किंवा विटी ठेवलेली असेल, एखादा स्टूल असेल तर त्या स्टूलवर आपल्याला हा भात ठेवायचा आहे. त्या अगोदर आपल्याला एक मोहरीच्या तेलाचा दिवा घ्यायचा आहे. त्याचबरोबर हा भात तयार करून घ्यायचा आहे एका ताटामध्ये पातरवाळीवर. आणि त्यानंतर हा जो भात आहे तर हा भात आपल्याला मुलांवरून सात वेळा उतरून घ्यायचा आहे किंवा तीन वेळा उतरून घेतला तरीही चालेल. त्यानंतर हा जो भात आहे हा भात त्याचबरोबर एक मोहरीच्या तेलाचा दिवा, दोन वातीचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. एक पंती घेऊ शकता मातीची, त्यामध्ये दिवा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर हा जो दिवा आहे त्याचबरोबर एक ग्लास पाणी आहे, त्याचबरोबर अगरबत्ती घ्यायची आहे, हळदी कुंकू घ्यायचा आहे. आपल्या पूर्वजाची दिश दिशा आहे तर तिथे हळदी कुंकू टाकायचा आहे. आणि त्यानंतर हा जो नैवेद्य आहे एका स्टूलवर आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे, ग्लास ठेवायचा आहे, अगरबत्ती आणि दिवा लावून घ्यायचा आहे.
ज्यामुळे आपले पूर्वज जे आहे किंवा जो कावळा आहे हा नैवेद्य खात असतो आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातील जेव्हा पितृदोष कायमचा दूर होण्यास मदत होत असते तेव्हा आपल्या घरात वादविवाद कमी व्हायला लागतात आणि घरामध्ये कोणतेही विघ्न न येता ते टळत असते आणि त्या कार्यामध्ये कोणतीही सफलता आपल्याला प्राप्त होत असते. कोणत्याही कार्यामध्ये आपल्याला सफलताही मिळत असते. आपल्या घरातील जेवढी दारिद्र्य गरिबी आहे ती दूर होत असते. म्हणून कावळ्याला नैवेद्य हा ठेवला जातो. दर अमावस्येच्या दिवशी बारा वाजेपर्यंत हा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.